मागच्या वर्षभरातला सोशल मीडियाचा आढावा घेतला तर सोशल मीडियावर सर्वाधिक क्रेज जर कोणाची असेल तर ती होती सुषमा अंधारेंची. सुषमाताईंचं भाषण, त्यांच्यावर इतर नेत्यांनी केलेली टीका आणि त्यावर अंधारेंकडून होणारा पलटवार याची सर्वाधिक चर्चा व्हायची. पण लोकसभा निवडणूक झाली आणि सुषमा अंधारे गायबच झाल्या. त्या आता शांत का आहेत, त्या कोणत्या कामात व्यस्त आहेत का, त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेत डावललं जातंय का, असे अनेक प्रश्न त्यांच्या चाहत्यांच्या मनात आहेत. त्यामागची कारणं काय आहेत हा प्रश्न नेटकऱ्यांसह आम्हालाही पडलाय. याचाच शोध घेण्याचा आम्ही केलेला हा प्रयत्न. सुरुवातीला सुषमा अंधारे या कोण आहेत ते आपण जाणून घेऊया. शिवसेना ठाकरे गटाच्या त्या उपनेत्या आहेत. राजकीय भाषणासाठी त्या प्रसिद्ध आहेतच, याशिवाय त्या उत्कृष्ट कवी, विचारवंत आणि लेखिका सुद्धा आहेत. त्या आक्रमक शैलीत विरोधकांचा समाचार घेतात. लोकसभा निवडणुकीत त्या शिवसेना ठाकरे गटाच्या स्टार प्रचारकही होत्या. संजय राऊत काही दिवसांसाठी जेलमध्ये होते, पण राऊतांची कमतरता कधीच जाणवली नाही, कारण सुषमा अंधारे लढत होत्या. सुषमाताई या प्राध्यापक असून पुरोगामी विचारांच्या आहेत. आंबेडकरी विचारांवर चालणाऱ्या नेत्या तसेच एक आक्रमक आणि रोखठोक मत मांडणाऱ्या राजकारणी म्हणून सुषमा अंधारे यांनी स्वतंत्र असा ठसा उमटवलाय. 28 जुलै 2022 ला त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचे एक एक शिलेदार त्यांना सोडून जात होते, त्यावेळेला सुषमाताईंचं ठाकरे गटात इन्कमिंग झालं. एकीकडे ठाकरेंचं राजकारण संपलं असं विश्लेषक सांगत होते, पण त्याच काळात सुषमाताईंनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. उद्धव ठाकरे यांच्या विरोधकांसह त्यांना सोडून गेलेल्यांचाही चांगला समाचार घेतला. विरोधकही सुषमाताईंवर तुटून पडले होते. एकूणच काय, राज्यात ताई एके ताई असंच चालू होतं. पण आता अचानक असं काय झालं की ताईंच्या पत्रकार परिषदा, सभा कमी झाल्या? तर तेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुषमाताईंविषयी आमचा पहिला अंदाज असा आहे की त्या पक्षात नाराज आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे नुकतीच झालेली विधान परिषद निवडणूक. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी जुलै महिन्यात निवडणूक झाली. या 11 जागांसाठी एकूण 12 उमेदवार मैदानात होते. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मिलिंद नार्वेकर उमेदवार होते. आपल्याला पक्ष विधान परिषदेवर पाठवेल अशी ताईंना अपेक्षा होती, पण त्यांच्याऐवजी पक्षाने यावेळी नार्वेकरांना संधी दिली. त्यामुळे ताई नाराज असल्याचा अंदाज राजकीय विश्लेषक लावत आहेत. ठाकरे गटात येण्यापूर्वी ताईंचं राष्ट्रवादी काँग्रेसशी सख्य वाढलं होतं, पण राष्ट्रवादीने त्यांच्याऐवजी अमोल मिटकरी यांना मागच्या दारानं आमदार केलं. त्यामुळे राष्ट्रवादी आणि ताईंमध्ये दुरावा वाढला. नंतर त्यांनी शिवबंधन बांधलं आणि पवारांची साथ सोडली. ठाकरे गटाला पक्ष म्हणून उभं करण्यासाठी त्यांनी खूप कष्टही घेतले, पण पक्षानं त्यांना विधान परिषदेच्या निवडणुकीत संधी दिली नाही. त्यामुळे आता त्या स्वतःहून थोड्या बाजूला झाल्याचा अंदाज आहे. दुसरं कारण असू शकतं की शिवसेना कोणतीही असो, मग ती उद्धव ठाकरे किंवा मुख्यमंत्र्यांची, दोन्ही पक्षाची ओळख कट्टर हिंदुत्ववादी अशीच आहे. पण ताई या पुरोगामी विचारांच्या आहेत. शिवसेनेत प्रवेश घेण्यापूर्वी त्यांनी अनेक वेळेला आपल्या भाषणातून बाळासाहेब ठाकरे यांच्यावरही टीका केली. एवढंच नाही तर धार्मिक भावना दुखावल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे.
त्यांच्या याच जुन्या व्हिडिओ क्लिप्स काढून विरोधक त्यांना आणि ठाकरे गटाला ट्रोल करत असतात. आता विधानसभा निवडणुकीत आपल्या विरोधकांना काही मुद्दा नको म्हणून पक्षाच्याच वरिष्ठांनी त्यांना थोडं सबुरीने घ्या असा सल्ला दिला असावा, त्यामुळे ताईंना बाजूला केल्याचा दुसरा अंदाज आहे. या व्यतिरिक्त अंधारेंच्या शांततेमागे आणखी काही कारणं आहेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.